मुख्यमंत्रीपदी eknathshinde बसले. एका सामान्य शेतकरी कुटुंबातून येणारा, रिक्षा चालवणारा हा व्यक्ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाला. आणि हे करत असताना जवळपास 70 ते 80% शिवसेनाच जणू eknathshinde यांच्या पाठीशी गेली. आणि एकूणच शिंदे मुख्यमंत्री बनल्यानंतर शिंदेंनी गद्दार हा शिक्का पुसलाच, परंतु भाजपला सुद्धा ते चांगलेच डोईजड ठरायला लागले. कुठेतरी भाजपला वाटलं होतं की काँग्रेस राष्ट्रवादी हे तर आपल्या स्पर्धेमध्ये नाही आहे, येणाऱ्या काळामध्ये सत्तेची स्पर्धा होईल आणि शतप्रतिशत भाजपला कोणी धक्का लावेल तर ते असेल शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग याच शिवसेनेला जर आपण तडा जर दिला तर अर्थात शिवसैनिक विखुरतील आणि हिंदुत्ववादी म्हणून भाजपलाच आपली पहिली पसंती दर्शवतील. परंतु झालं उलटच, शिवसेना फुटली. परंतु ज्या शिवसेनेला एक वर्षही मुख्यमंत्रीपद द्यायला भाजप तयार नव्हतं त्याच शिवसेनेचा तब्बल 5 वर्ष मुख्यमंत्री राहिला. सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्याने आणि त्यानंतर eknathshinde यांच्या चेहऱ्याने, म्हणजे एकूणच काय 2019 ते 24 भाजपला मुख्यमंत्री पदाची खुर्ची ही काही मिळाली नाही. परंतु हे सगळं एकनाथ शिंदेंनी घडवून आणलं आणि हेच eknathshinde यांना आपण कधी संपवू शकतो ही भाजपची अटकळ होती. एकीकडे manojjarange Patil यांचं झालेलं आंदोलन आणि त्याला बहकुबीने त्यांनी त्या आंदोलनाला दिलेलं तोंड, यातून eknathshinde यांचा कामाचा व्यक्ती म्हणून उल्लेख झाला. मराठा समाज हा एका बाजूला eknathshinde यांच्या पाठीशी उभा राहायला लागला. त्यानंतर eknathshinde यांनी पायाला भिंगरी लावली आणि महाराष्ट्रभर फिरले. महाराष्ट्रातील कार्यकर्ते हे खुश ठेवले आणि जवळ केले आणि त्यामुळे eknathshinde सुद्धा आता भाजपला डोईजड व्हायला लागले. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी eknathshinde यांच्यावरती दबाव तंत्र वापरून eknathshinde यांना जागा कमी दिल्या, परंतु असं असूनही eknathshinde यांनी चांगलेच आमदार निवडून आणले आणि भाजपचं पुन्हा एकदा भ्रमनिरास झाला. शतप्रतिशत भाजपला चांगलाच तडा गेला. eknathshinde यांना दाबण्यासाठी अजित पवारांना देखील सत्तेमध्ये सहभागी करून घेण्यात आलं, तरी सुद्धा हा शिंदे काही ऐकेना हे भाजपच्या लक्षात यायला लागलं. आणि मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मंत्रिपद असतील, त्या प्रत्येक ठिकाणी eknathshinde यांना त्रास द्यायला सुरुवात झाली. कुठेतरी शिंदे सध्या तरी महायुतीमध्ये नाराज आहे याच्या बातम्या अधूनमधून येतात आणि त्या सत्यही आहेत. मध्यंतरी शिंदेंनी दिल्लीवारीही केली, परंतु मी संघर्षातून आलेला नेता आहे, मी रडगाणे गाणारा नेता नाही असं म्हणून शिंदेंनी ती वेळ टाळली. परंतु शिंदे भाजपला जड जात आहे आणि भाजप शिंदेंना दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न करते.